भिवंडीमधील आणखी एक ग्रामीण टेनिस क्रिकेटची टुर्नामेंट, जेथे एक गाव एक संघ खेळणार आहे. तर याची अपडेट आपण Bhiwandi Cricket TV चॅनलवरती घेणार आहोत. ठाणे, रायगड आणि पालघरचे ग्रामीण संघ इन ॲक्शनमध्ये या टुर्नामेंटमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर या टुर्नामेंटचं नाव आहे राधाकृष्ण चषक 2026. आयोजक असणार आहेत राधाकृष्ण मित्रमंडळ कांबे गवळीआले. तर मित्रांनो, या टुर्नामेंटचा कालावधी पाहायला गेलो तर 3 दिवस, जेथे आपल्याला शुक्रवार 9 जानेवारी 2026ला पहिला दिवस पाहायला भेटेल, तर रविवार 11 जानेवारी 2026ला आपल्याला फायनल दिवस पाहायला भेटणार आहे. या टुर्नामेंटमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर प्रवेश फी आहे 5500 आणि बक्षीस प्राईज पाहायला गेलो तर प्रथम पारितोषिक आहे 44,444 आणि एक ट्रॉफी भेटणार आहे चॅम्पियन संघाला. तसेच सेकंड रनरअप संघाला 22,222 रुपये आणि एक ट्रॉफी भेटेल. तसेच तृतीय पारितोषिक 11,111 रुपये व चषक असणार आहे. तर मित्रांनो, बेस्ट बॅट्समन्स आणि बेस्ट बॉलर यांना शूज असणार आहे आणि भव्य चषक. तसेच मॅन ऑफ the series यांना कूलर असणार आहे आणि बेस्ट फिल्डरला एक ट्रॉफी भेटणार आहे. तर चला, या स्पर्धेमधील काही नियम असतील ते जाणून घेऊयात. या टुर्नामेंटमध्ये प्रत्येक दिवशी 12 संघ खेळवण्यात येणार आहेत. तसेच हे सामने लॉट्सप्रमाणेच खेळवले जाणार आहेत. प्रत्येक सामने चार षटकांचे राहतील. हे सामने एक गाव एक गट खेळवले जाणार आहेत. संघ उशिरा आल्यास 5 धावांची पेनल्टी दिली जाईल. तर मित्रांनो, खूप मोठी पेनल्टी आहे 5 धावांची पाहायला गेलो तर. तसेच ड्रेसिंग आणि चेसिंग अनिवार्य असणार आहे. ॲडव्हान्स फी 2500 रुपये दिल्याशिवाय कोणत्याही संघाची एंट्री स्वीकारली जाणार नाही आणि ही स्पर्धा यूट्यूब लाईव्ह असणार आहे. तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर रोहित रापटे, सिद्धार्थ रापटे, अमित पालकर, शुभम रापटे येथे तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिसत असेल. आणि मित्रांनो, ही टुर्नामेंट चॅलेंज ग्राउंड, गोकुलनगर, भिवंडी या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि Bhiwandi Cricket TV चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ही टुर्नामेंट आयोजित केली असेल आणि त्या टुर्नामेंटची माहिती इतरांपर्यंत पोचवायची असेल तर आम्हाला इंस्टाग्राम Bhiwandi Cricket TV या इंस्टाग्रामवरती DM करा, लॉट्स पाठवा. आम्ही टुर्नामेंटची माहिती इतरांपर्यंत पोचवू विनाशुल्क फ्रीमध्ये. तर मित्रांनो, अशीच अपडेट पाहण्यासाठी Bhiwandi Cricket TV चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन त्याला प्रेस करा. धन्यवाद.